नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा तसेच शासकीय सेवेतील नवनवीन माहिती आपणासाठी घेऊन येत असतो. तर अशीच एक माहिती आम्ही आज आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत, जो आरोग्यसेवक आणि आरोग्यसेविकांना नवीन स्केल म्हणजेच एस नाईनमध्ये सव्वीस हजार चारशे याप्रमाणे वेतनश्रेणी लागू झालेली आहे. त्यानुसार त्यांचा पगार आणि पगारामधील फरक जुन्या आणि नव्यामधील हा किती पडणार आहे आणि या यानंतर जी जुलैमध्ये वेतनश्रेणी लागू होईल त्यामध्ये काय फरक असणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर जो जुना स्केल होता एसेट, आपण जुन्या स्केलला म्हणजे लागतानाच्या स्केललाच घेणार आहोत. काहींच्या मूळ वेतनात फरक असेल, काहींना एक वर्ष दोन वर्ष झालेले असेल, पण जे नवीन आहेत आहेत पंचवीस पाचशेच्या त्या हिशोबाने आपण हे कॅल्क्युलेशन करणार आहोत. तर पंचवीस पाचशे बेसिकवर जे जॉईन झालेले आहेत त्यांना मूळ वेतन हे पंचवीस पाचशे आहे. त्यावर त्रेपन्न टक्के या दराने महागाई भत्ता तेरा हजार पाचशे पंधरा रुपये दिला जातो. त्यावर घरभाडे भत्ता पंचवीसशे पन्नास जो दहा टक्के असणार आहे मूळ वेतनाचा. तर घरभाडे भत्ता काही ठिकाणी दिला जातो, काही ठिकाणी दिला जात नाही, पण आपण इथं घेतलेला आहे. ज्यांना दिला जातो त्यांना ॲटोमॅटिक जमा होईल आणि ज्यांना दिला जात नाही त्यांनी ही रक्कम एकूण यातून वजा करायची आहे, म्हणजे तुमचा इन हँड पगार हा तुम्हाला समजून जाईल. तसेच आपला जो नवीन पगार झालेला आहे त्याचीसुद्धा माहिती यामधून होऊन जाईल की पगार बरोबर झाला आहे किंवा कसे. तर त्यानंतर पुढे धुलाई भत्ता हा एकशे साठ असणार आहे, कायम प्रवास भत्ता पंधराशे आणि राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजेच एन पी एस जी चौदा टक्के शासन हिस्सा दिला जातो ती येथे आहे, जी मूळ वेतन आणि महागाई भत्ता याच्या एकूण बेरजेवर चौदा टक्के करून शासन ती आपल्या खात्यावर जमा करते. अशी एकूण पाच हजार चारशे बासष्ट रुपये एन पी एसची रक्कम ही आपल्या पगारामध्ये जमा होते आणि एकूण जमा ही असणार आहे अठ्ठेचाळीस हजार सहाशे सत्त्याऐंशी रुपये. यामधूनच्या ज्या कपाती आहेत त्या आपण आता पाहणार आहोत. तर या अठ्ठेचाळीस हजार सहाशे सत्त्याऐंशी रुपयामधून ज्या बेसिक कपाती आहेत याच्यापेक्षा जास्त आवश्यकता काही लोन घेतलेलं असेल, काहीच पतसंस्था असतील, एल आय सी असेल तर त्या वेगळ्या असणार आहेत. आपण ज्या मूळ वेतने वेतनामधील कपाती आहेत त्या पाहणार आहोत. यामध्ये व्यवसाय कर दोनशे रुपये, गट विमा तीनशे साठ रुपये, त्यानंतर एन पी एस पाच हजार चारशे बासष्ट रुपये जे इकडे कपा जमा केलेलं आहे ते लगेच कपात करून घेतलेलं आहे. त्यानंतर डी सी पी एस हे एकोणचाळीसशे एक रुपये हे आपल्या पगारातून कपात केलं जातं मूळ वेतन आणि महागाई भत्त्याच्या बेरजेवरील दहा टक्के याप्रमाणे, आणि हे दोन्ही आपल्या एन पी एस खात्यात जमा केलं जातं आणि ते आपल्याला नंतर पेन्शनमधून दिलं जातं. असं एकूण नऊ हजार नऊशे तेवीस रुपये या पंचवीस पाचशेमधील कपाती आहेत आणि अठ्ठेचाळीस हजार सहाशे सत्त्याऐंशी रुपयामधून रुपयामधून नऊ हजार नऊशे तेवीस वजा केल्यानंतर इन हँड सॅलरी ही अडतीस हजार सातशे चौसष्ट असणार आहे पंचवीस पाचशे वेतन श्रेणीमध्ये. ज्यांना महा घरभाडे भत्ता दिला जातो त्यांना, आणि ज्यांना घरभाडे भत्ता दिला जात नाही त्यांनी ही पंचवीस पाचशे घरभाडे हा अडतीस हजार सातशे चौसष्टमधून वजा करायचा आहे आणि जी उरेल उरलेली रक्कम असेल ते तुमचा इन हँड खात्यावरील पगार असणार आहे बेसिक कपातीवर. तर हा पंचवीस पाचशेवरील इन हँड पगार हा अडतीस हजार सातशे चौसष्ट होता. तर आता जी नवीन वेतन श्रेणी लागू झाल्यानंतर म्हणजे ज्यावेळेस शासन आदेश काढेल, तुमची जिल्हा परिषद आदेश काढेल, त्या त्यानंतर ही वेतन श्रेणी तुम्हाला लागू होणार आहे आणि त्यानंतर किती फरक हा पगारामध्ये पडणार आहे आणि पगाराचे स्वरूप कसं असणार आहे हे आता आपण पाहणार आहोत. तर सव्वीस हजार चारशे एस नाईन या वेतन श्रेणीमध्ये मूळ वेतन हे सव्वीस चारशे असणार आहे लागतानाच. त्यानंतर यामध्ये महागाई भत्ता असणार आहे तेरा हजार नऊशे ब्याण्णव, जो त्रेपन्न टक्के या दराने कॅल्क्युलेट केलेला आहे सध्याचा करंट रेट महागाई भत्त्याचा. त्यानंतर घरभाडे भत्ता असणार आहे सव्वीसशे चाळीस रुपये, ज्यांना दिला जातो त्यांनी कॅल्क्युलेट करा, नाही दिला जात त्यांनी वजा करा. त्यानंतर पुढे धुलाई भत्ता असणार आहे एकशे साठ रुपये, कायम प्रवास भत्ता हा पंधराशे रुपये असणार आहे. त्यानंतर राष्ट्रीय पेन्शन योजना एन पी एस चौदा टक्के मूळ वेतन आणि महागाई भत्त्यावरील ही असणार आहे पाच हजार सहाशे पंचावन्न रुपये. असा एकूण जमा असणार आहे पन्नास हजार तीनशे सत्तेचाळीस रुपये सव्वीस हजार चारशे या वेतन श्रेणीमध्ये. त्यानंतर या पन्नास हजार तीनशे सत्तेचाळीसमधील कपाती पाहणार आहोत, ज्या रेग्युलर कपाती आहेत एल आय सी पतसंस्था कर्जा व्यतिरिक्त. यामध्ये व्यावसायिक इथे दोनशेच असणार आहे, सेमच आहे, पंचवीसशे रुपये वार्षिक ही कपात केली जाते. प्रति महिना दोन दोनशे आणि मार्च महिन्यामध्ये तीनशे असं कपात केलं जातं. त्यानंतर पुढे गट विमा असणार आहे तीनशे साठ रुपये. गट विमा आणि N N P S N P एसवर स्वतंत्र व्हिडिओ आमच्या चॅनलवर आहे, तिथून आपण ती माहिती पाहू शकता. त्यानंतर एन पी एस जे जमा केलेलं आहे चौदा टक्के पाच हजार सहाशे पंचावन्न आणि जी दहा टक्के आपल्यातली कपात आहे डी सी पी एस चार हजार एकोणचाळीस, असं एकूण या पन्नास हजार तीनशे सत्तेचाळीस रुपयामधून दहा हजार दोनशे चोपन्न रुपये ही कपात झालेली आहे. म्हणजे चाळीस हजार त्र्याण्णव रुपये हा नवीन वेतन श्रेणीमध्ये आपल्या खात्यावर जमा होणारा पगार असणार आहे. पंचवीस पाचशेमध्ये अडतीस हजार सातशे चौसष्ट होता घरभाडे भत्त्यासह आणि सव्वीस चारशेमध्ये चाळीस हजार त्र्याण्णव आहे घरभाडे भत्त्यासह. ज्यांना घरभाडे भत्ता दिला जात नाही त्यांनी तेवढी रक्कम फक्त यातून वजा करायची आहे, आपला इनहँड पगार आपल्याला येथे मिळून जाईल. त्यानंतर आपण या दोन्ही पगारामध्ये फरक किती पडणार आहे, तर या दोन्ही पगारामधील फरक आहे तेराशे एकोणतीस रुपये. तर तेराशे एकोणतीस रुपये हे आपल्या पगारामध्ये वाढणार आहेत.
हे आता येथे आपण लक्षात घेणे गरजेचं आहे. तेराशे एकोण एकोणतीस रुपये हे इन हँड पगारात वाढलेले आहेत. एन पी एस कपातीमध्ये सुद्धा वाढलेले आहेत, ते इथे आपण पकडलेले नाहीत. ते सुद्धा आपलेच पैसे आहेत, ते आपल्या पेन्शन खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे तेराशे एकोणतीस रुपये हे इन हँड पगारात वाढतील आणि एकूण वाढतील हे पंधराशे रुपये, जे इथे दिसत नाहीत पण एन पी एसमध्ये जमा होतात. त्यामुळे तेराशे एकोणतीस रुपये हे इन हँड पगारात वाढत आहेत, इथे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. तसेच ज्यांना जुलैमध्ये वेतन श्रे वेतनवाढ लागू होईल त्यांना सव्वीस चारशेच्या पुढचा बेसिक हा लागू होईल आणि तो ॲड करून याप्रमाणेच कॅल्क्युलेशन करून सेम मूळ वेतनाच्या जागी तो बेसिक टाकायचा आहे सव्वीस चारशेच्या पुढचा आणि त्रेपन्न टक्के दहा टक्के धुलाई भत्ता सेम राहणार आहे, प्रवास भत्ताही सेम राहणार आहे. एन पी एस हे कॅल्क्युलेशन करून आपण तो पगार काढू शकता. त्यानुसार आपल्याला ते समजून जाईल आणि याचा एरियससुद्धा आपल्याला मिळेल. जर आदेश निघलेला असेल किंवा आणखी पगार निघालेली नसेल तर त्याचा एरियससुद्धा सव्वीस चारशेप्रमाणे निघेल. एकूण मंथली वाढ ही तेराशे एकोणतीस असणार आहे आणि जर जुलैचं इन्क्रीमेंट भेटलेलं असेल तर जास्त असणार आहे. एक एकूण दोन हजारच्या जवळपास हे जर वेतन श्रेणी सॉरी वेतनवाढ जुलैची मिळाली असेल तर पगारामधील फरक असणार आहे. तर येथून येथे सर्वांनी लक्षात घेण्याची बाब ही आहे की पंचवीस पाचशेमधून सव्वीस चारशेमध्ये जाताना पगारातील इन हँड सॅलरीतील फरक हा तेराशे एकोणतीस रुपये पडतो. हे या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.